Good morning everyone. Myself Sujata Dilip Patil, Headmistress from P V Kanya Shala, Karve Road, Pune अडतीस. Welcome in our virtual classroom by Balbharati Pune. Today we are going to learn a very interesting story from our English textbook, uh, Unit two, Subunit two point two. Uh, the name of the story is The Man, the Lion and the Statue. आता विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बालभारतीच्या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी सुजाता दिलीप पाटील, मुख्याध्यापिका, पी व्ही कन्या शाळा, कर्वे रोड, पुणे अडतीस. आज आपण आपल्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील घटक दोन, उपघटक दोन पॉईंट दोन ही गोष्ट अभ्यासणार आहोत. आपण ही गोष्ट पीपीटीच्या माध्यमातून अभ्यास करूया. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील एक छानशी गोष्ट अभ्यासणार आहोत. Unit two, sub unit two point two. The name of the story is The Lion, the Man and the Statue. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या पाठ्यपुस्तकातील युनिट दोन मधील उपघटक सब युनिट टू पॉईंट टू मधील आपण आज एक गोष्ट अभ्यासणार आहोत. या गोष्टीचं नाव आहे The Lion, the Man and the Statue, म्हणजे सिंह, माणूस आणि पुतळा असं आपल्या या गोष्टीचं नाव आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण ही गोष्ट पीपीटीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ही गोष्ट आपण पीपीटीच्या माध्यमातून या गोष्टीचा अभ्यास करणार आहोत. तुम्ही ही गोष्ट ऐकत असताना जे समोर तुमच्या टीव्हीच्या समोरचे टीव्हीवरती जे चित्र दिसत आहे पीपीटीच्या माध्यमातून, त्या चित्रांचं निरीक्षण करायचे आणि गोष्ट ऐकायची आहे. पहा, गोष्टीचं नाव आहे The Lion, the Man and the Statue. या ठिकाणी गोष्टीचं नाव आहे सिंह, माणूस आणि पुतळा. चित्रामध्ये हे सगळं दिसत आहे. पहा, चित्राचं निरीक्षण करा आणि गोष्ट शांतपणे काळजीपूर्वक ऐका. Long ago, men and animal talk each other. फार वर्षापूर्वी पूर पूर्वीच्या काळी काळामध्ये माणूस आणि प्राणी एकमेकांशी संवाद साधत होते, एकमेकांशी बोलत होते. Once a man and a lion got talking. एकदा एक माणूस आणि सिंह एकमेकांशी बोलत होते.
The lion was very proud of his strength. S T R E N G T H याचा उच्चार आपण स्ट्रेंथ असं करायचे आणि या शब्दाचा अर्थ आहे ताकद. The lion was very proud of his strength. Lion म्हणजे सिंह, प्राऊड ऑफ म्हणजे अभिमान असणे. सिंहाला आपल्या ताकदीचा खूप अभिमान होता. I am the king of beast. काय म्हणाले सिंह? मी कोण आहे? मी राजा आहे. I am stronger than any man. Stronger ताकदवान, जास्त ताकदवान, जास्तीत जास्त ताकदवान, सगळ्यांपेक्षा जास्त ताकदवान. I am stronger than any man. कुठल्याही माणसापेक्षा मी जास्त ताकदवान आहे असं कोण म्हणालं? सिंह म्हणाला. That is why men fear me. F E A R, fear म्हणजे भीती वाटणे, घाबरणे. That is why म्हणजे म्हणून. That is why men fear me. आणि म्हणून मी सगळ्यात जास्त ताकदवान आहे म्हणून माणसं मला घाबरतात. The man was also proud of his intelligence. Proud of म्हणजे अभिमान वाटणे. Intelligence, I N T E double L I G E N C, intelligence म्हणजे चातुर्य, हुशारी, बुद्धिमत्ता. तर माणूस काय म्हणतो बघा, The man was also proud of his intelligence. माणूस म्हणतो, माणसाला सुद्धा काय होतं, सिंह असं म्हटल्यानंतर थोडंसं चॅलेंजिंग वाटतं आणि माणूस काय म्हणतो की त्याला सुद्धा त्याच्या स्वतःच्या चातुर्याचा, हुशारीचा अभिमान वाटायला लागतो. Don't forget that men are more intelligent than you are. Forget, F O R G E T, forget म्हणजे विसरणे. इंटेलिजंट म्हणजे चातुर्य, हुशारी. मोर म्हणजे जास्त. Don't forget that men are more intelligent than you are. हे बघ सिंहा, तू काही विसरू नको की तुझ्यापेक्षा हुशार माणसं आहेत. That is why they can hunt you or capture you. माणूस म्हणतो की सिंहा, तुझ्यापेक्षा माणसं हुशार आहेत म्हणून माणसं काय करतात, तुझी शिकार करतात किंवा तुला जाळ्यामध्ये पकडतात. चित्रामध्ये पहा, माणसाने सिंहाला पकडलेला आहे. माणूस हुशार आहे म्हणून त्याच्या हुशारीच्या जोरावर, चातुर्याच्या जोरावर तो सिंहाला ताब्यात घेऊ शकतो असं माणसाला म्हणायचे.
They both began to argue about who was greater. Both दोघेही, B O T H, both म्हणजे दोघेही, ते दोघेही, बिगॅन म्हणजे सुरू झाले, सुरुवात केली त्यांनी, to argue, A R G U E, argue म्हणजे एकमेकांशी वाद घालणे, about who was greater. They both began to argue about who was greater. आता दोघं एकमेकांशी वाद घालू लागले की कोणापेक्षा कोण जास्त श्रेष्ठ आहे, तुझ्यापेक्षा सिंहापेक्षा माणूस श्रेष्ठ आहे की माणसापेक्षा सिंह श्रेष्ठ आहे. दोघे एकमेकांना सांगून सिद्ध करण्याचा प्रयत्न करू लागले. At last the man took the lion to a statue in a big garden. शेवटी माणसाला वाटलं की ह्या सिंहाला काय करूया आपण, असा सिंह काय आपलं ऐकत नाही, आपण तुझ्यापेक्षा माणूस श्रेष्ठ आहे किंवा ताकदवान आहे, हुशार आहे असं सांगितलं तरी सिंह काय ऐकत नाही. असं म्हणल्यानंतर त्या माणसाला काय वाटलं की आता आपण काय करूया, या सिंहाला प्रत्यक्ष पुरावाच आपण देऊया. म्हणून तो माणूस काय करतो, सिंहाला एका पुतळ्याच्या जवळ घेऊन जातो. ॲट लास्ट शेवटी, स्टॅच्यू म्हणजे पुतळा, बिग गार्डन म्हणजे एका मोठ्या बागेमध्ये एक पुतळा असतो, त्या पुतळ्यामध्ये पुतळ्याच्या जवळ तो माणूस सिंहाला घेऊन जातो. It showed the great hero Hercules standing proudly with dead lion at his feet. Showed, S H O W E D, showed म्हणजे दाखवणे. ग्रेट हिरो महान व्यक्ती, हर्क्युलस नावाची महान व्यक्ती तिथं स्टँडिंग उभी होती पुतळ्याच्या जागी. प्राऊडली म्हणजे अभिमानाने, with dead lion, D E A D, dead म्हणजे मृत, एल I N lion म्हणजे सिंह, ॲट his feet म्हणजे त्या माणसाच्या पायाशी, ॲट his feet म्हणजे त्याच्या पायाशी. It showed the great hero Hercules standing proudly with dead lion at his feet. बघा चित्रामध्ये दिसतोय का, पुतळा उभा आहे चित्रामध्ये, त्या पुतळ्याच्या समोर लायन आहे पहा खाली, तो लायन जो सिंह जो आहे तो मृत्यू पावलेला आहे, मृत सिंहाच्या बाजूला तो माणूस उभा आहे आणि तो मृत सिंह त्या व्यक्तीच्या त्या माणसाच्या पायाशी पडले पडून राहिलेला आहे. तो व्यक्ती, तो माणूस त्या सिंहाला सांगतोय की बघ, तू म्हणतो ना सिंह सगळ्यात श्रेष्ठ आहे किंवा सिंह मोठा आहे, सिंह खूप ताकदवान आहे, परंतु तो सिंह त्या माणसाच्या पायाशी मृत होऊन पडलेला आहे. म्हणजे बघ कोण ताकदवान आहे, तर माणूस जास्त ताकदवान आहे, माणूस जास्त हुशार आहे सिंहापेक्षा, असं तो माणूस त्या सिंहाला सांगतोय. चित्राचं निरीक्षण करा, चित्रामध्ये पहा, सिंहापेक्षा माणूस श्रेष्ठ आहे असं माणूस त्या सिंहाला पटवून सांगत आहे.
This only shows that the statue was made by a man. बघा आता सिंह काय म्हणतोय, शोज म्हणजे दाखविणे, स्टॅच्यू पुतळा, मेड बाय तयार के करणारी व्यक्ती कोण आहे ती, तर कोणी तयार केलेला आहे? A man, made by a man म्हणजे व्यक्तीने. तर सिंह म्हणतोय, अरे माणसा, हा पुतळा तर एका माणसानेच तयार केलेला आहे की. If lion made this statue, ते जर सिंहाने हा पुतळा तयार केला असता तर काय झालं असतं बघा, ते तुमच्या समोर जे चित्र आहे ते चित्राचं निरीक्षण करा, काय झालं असतं? If lion made statue, जर सिंहानेच पुतळा तयार केला असता तर काय झालं असतं? They would show the lion standing and the man lying dead under his paws. तर सिंहाने काय दाखवलं असतं चित्रामध्ये की सिंह उभा आहे आणि सिंहाच्या पायाशी माणूस मरून पडलेला आहे, मृत्यू पावलेला आहे. म्हणजे सिंह म्हणतोय की हे तुम्ही फक्त दाखवले की तुम्ही कसे श्रेष्ठ आहात, जर तुम्ही चित्र तयार केलं म्हणून तुम्ही हे दाखवू शकला. जर सिंहाने हे चित्र तयार केलं असतं किंवा सिंहाने हा पुतळा तयार केला असता तर कसा तयार केला असता? तर माणूस सिंहाच्या पायाशी मृत्यू पडलेला दिसला असता तुम्हाला. From this story we can see that the story depends on the storyteller. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या गोष्टीतून आपल्याला काय बोध मिळतो बरं, काय शिकायला मिळाले या गोष्टीतून आपल्याला? तर माणूस म्हणतो की बघ, हा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या पायाशी सिंह मरून पडलेला आहे आणि सिंह म्हणतो की जर सिंहाने हा पुतळा तयार केला असता तर माणूस त्या सिंहाच्या पायाशी मरून पडलेला असता. म्हणजे या गोष्टीतून आपल्याला काय समजतं? गोष्ट ही गोष्ट सांगणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून असते. गोष्ट सांगणारी व्यक्ती ती गोष्ट कुठल्या हेतूने सांगते तो हेतू महत्वाचा असतो. हा होता आपल्या पाठ्यपुस्तकातील टू पॉईंट टू हा एक घटक. या अनुषंगाने मी तुम्हाला आणखी एक छोटीशी कथा सांगणार आहे बालमित्रांनो, शांतपणाने ऐकून घ्यावी. बघा, when someone someone else tell the same story, tell it from their point of view. एखादी व्यक्ती जर गोष्ट सांगत असते तर आपण आत्ता आत्ताच्या गोष्टीमधून तात्पर्य काय शिकलो की एखादी व्यक्ती जर गोष्ट सांगते तर त्या गोष्टीचा सांगण्याचा हेतू हा तर फार महत्वाचा. ह्याच बरोबर जोडून आणखी एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, शांतपणाने ऐकून घ्यावी ती. एका नगरामध्ये, एका गावामध्ये एक व्यक्ती राहत असतो. तो फार गरीब असतो. तो आणि त्याची पत्नी दोघे त्यांच्या घरी राहत असतात. तो दिवसेंदिवस त्याचं दारिद्र्य काही संपत नसतं. दिवसेंदिवस तो परमेश्वराची प्रार्थना करतो की देवा परमेश्वरा, मला चांगले दिवस येऊ देत, माझं दारिद्र्य संपू दे आणि मला दोन वेळचं व्यवस्थित पोटभर खायला प्यायला मिळू दे, माझ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा माझ्या पूर्ण होऊ देत, मला राहायला व्यवस्थित घर नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित मिळू देत म्हणून देवाची प्रार्थना करत असतो.
एके दिवशी एक साधू महाराज त्यांच्या दरवाजामध्ये, घराच्या दारामध्ये येतो आणि आवाज देतो, माई भिक्षा दे द्या म्हणून. तर तो बाहेर येऊन पाहतो तर साधू महाराज आपल्या दरवाजामध्ये उभा आहे. तर साधू महाराजांना म्हणतो की तो साधू महाराजांना सांगतो की महाराज तुम्ही तर सगळं जाणता आहात, मी तर खूप गरीब आहे, माझ्याकडे देण्यासारखं काहीही नाही आहे, मी काही तुम्हाला देऊ शकत नाही. साधू महाराज म्हणतो, तू असं का समजतो की तुझ्याकडे देण्यासारखं काही नाही आहे, तुझ्याकडे तर खूप काही देण्यासारखं आहे. तर तो म्हणतो मी काय करू शकतो, आपली सेवा तुम्ही मला सांगावी. तर साधू महाराज त्याला सांगतात की तुझ्याकडे ही जी गाय आहे ना, एक एक गाय, त्या एक गाय ती विक आणि त्या त्याच्यातून येणारे पैसे जे येतात त्याच्यातून तू तुझा दिवसभराचा अन्न पाण्याचा खर्च भागव. तर तो म्हणतो, साधू महाराज असं कसं मी करू शकतो, माझ्याकडे ही एकच गाय आहे आणि तिला जर विकलं तर मग कसं काय मी पुढं काय कसं काय जगू शकेन, काय करू पुढे मी, मला काही समजत नाहीये. तर तो म्हणतो, हे बघ, तुला जर तुझे दिवस बदलायचे असतील तर मी जसं सांगतो तसं तू कर. तुझ्या तुला दारिद्र्य घालवायचं असेल किंवा चांगल्या दिवसांची तुला प्रतीक्षा असेल तर तुम्ही सांगतो त्याप्रमाणे कर. असं म्हणून तो साधू महाराज तिथून निघून जातो. मग ती व्यक्ती तो खूप विचार करते की आता काय करावं, आपल्याकडे एकच गाय आहे, पण आता काय करावं, आपण विकावं किंवा ठेवावी किंवा काय करावं, त्याला प्रश्न पडतो. मग तो शेवटी विचार करतो की म्हणतो साधू महाराजांनी सांगितलं म्हणजे नक्कीच काही ते त्याच्यामध्ये चांगली आपल्यासाठी आपल्यासाठी काही चांगली योजना असेल असा विचार करून तो ती गाय विकून टाकतो आणि येणाऱ्या पैशातून घरी खाण्यासाठी काही किराणा सामानाचं सामान तो घेऊन येतो, घरी मिठाई घेऊन येतो, किराणा सामान घेऊन येतो त्या पैशातून. मग घरी आल्यानंतर त्याची बायको पण आनंदित होती. ते दोघं मिठाई खातात, घरी सामान आणतं, सामान भरलं जातं घरामध्ये, खूप आनंदात दिवस चालतात त्यांचे. मग तो साधू तो व्यक्ती काय विचार करतो की आता आपण आपली गाय ते विकली आणि आपण स्वतःचाच पोट भरत आहोत, तर हे काही योग्य नाही, म्हणजे आपण काय करायला पाहिजे, तर आपली गाय जी आहे ती आपण विकून पैसे आणलेले आहेत, भरपूर पैसे आहेत आता आपल्याकडे, तर आपण त्याचं काहीतरी चांगला विनियोग करावा असं त्याच्या मनामध्ये येतं आणि तो त्याच्या बायकोशी विचार विनिमय करतो आणि दोघं मिळून ठरवतात की आता आपण काय करूया, आपण आपल्याला पूर्वी अगदीच म्हणजे उपासमारीचे दिवस होते ते आपण आता पोटभर तरी दोन वेळेचं खाऊ शकतो, परंतु ह्यातलं थोडंसं जेवण वाचवून आपण आपल्या दारावरून जाणारे जे वाटसरू असतात त्या वाटसरूंना एखादा एखादा घास आपण यातला खायला दिला तर त्यांना थोडंसं बरं वाटेल, असं दोघे मिळून ते नवरा बायको विचार करतात. आणि तो मनुष्य म्हणतो की आपण आता ठरल्याप्रमाणे असंच करूया असं म्हणून तो जाण्या येणाऱ्या वाटसरूंना काय करायला लागला, आपल्या घरामध्ये जे अन्न शिजत होतं तो देवाचा प्रसाद म्हणून तो देऊ लागला. मग असं करता करता ते जे वाटसरू असायचे ते भुकेलेले असायचे, ते त्यांना वेळेला अन्न खायला मिळाल्यामुळे ते खुश असायचे आणि ते खुश होऊन त्या व्यक्तीला आशीर्वाद द्यायचे की बाबा अजून तुला भरपूर तुझी प्रगती होऊ दे, तुला भरपूर पैसे मिळू दे, तू भरपूर लोकांना जेवू घालू दे, असं म्हणून ते त्यांना आशीर्वाद द्यायचे आणि लोक निघून द्यायचे. असं करता करता त्याच्याकडे मग जाता जे वाटसरू त्याच्या घरातून जेवण करून जात होते, काही थोडेफार प्रसाद म्हणून थोडेफार खाऊन जात होते, ते जाताना त्याला आशीर्वाद तर देतच होते, पण त्याचबरोबर त्याला जाताना त्यांच्या यथायोग्य त्यांच्याकडे जेवढे जशा जमेल तसे त्यांनी धन पण त्याला त्या व्यक्तीला ते देऊन जात होते. त्यामुळे त्या व्यक्तीकडे आता धन आणि अन्न दोन्हींचा पुरवठा भरपूर प्रमाणात होऊ लागला होता. आणि आजूबाजूच्या शेजारच्या गावांमध्ये सुद्धा ही बातमी समजली की हा व्यक्ती त्याच्या घरासमोरून जाणाऱ्या व्यक्तींना खाऊ घालत आहे, प्रसाद म्हणून काय देत आहे अन्नधान्य. तर त्यात तिथले आजूबाजूचे लोक सुद्धा आवर्जून तिथे जाऊ लागले, त्याच्या तिथला प्रसाद म्हणून तो खाऊ लागले, अन्न त्याच्या घरचं भक्षण करू लागले आणि त्याला आशीर्वाद स्वरूपात काही धनही देऊ लागले. अशा पद्धतीने तो खूप धनवानही झाला आणि त्याचे दिवस हे दारिद्र्याचे दिवस संपले. तर बघा बालमित्रांनो, या गोष्टीवरून आपण एक अशी बोध घेतला पाहिजे की आपण जे फक्त स्वतःसाठीच जगलो तर स्वतःसाठी जगलो, इतरांसाठी जगलो तर इतरांसाठी आपल्याला मरण आलं तर ते जगणं, असं म्हणून त्या व्यक्तीने काय केलं, इतरांची सेवा करण्याचं जे व्रत घेतलं होतं त्यामुळे तो सुखी झाला, आनंदी झाला, धनवान झाला, श्रीमंत झाला, त्याला सगळ्या इच्छा त्याच्या पूर्ण झाल्या. अशा पद्धतीने आपण इतरांना मदत करायला शिकलं पाहिजे, इतरांचे दुःख जाणून घ्यायला शिकलं पाहिजे, ह्या गोष्टीचा बोध आपण घ्यायचे. बालमित्रांनो, मला आशा आहे ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या असतील आणि आवडल्याही असतील. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता आपण आपल्या पाठ्यपुस्तकातली गोष्ट अभ्यास केली आणि त्याच अनुषंगाने आणखी एक नवीन छानशी गोष्ट ऐकली. मला आशा आहे की तुम्हाला दोन्ही गोष्टी छान आवडल्या असतील. धन्यवाद.